कोणत्या गोष्टी अशा आहेत की अ, ज्याच्यामध्ये आपल्याला कळू शकतं की बाबा हा, हे PCO चं लक्षण दिसतंय, असं कशाला म्हणायचं?
आता आळशीपणा आपण जर पाहिलं, एखादी आळशी व्यक्ती असं जर म्हटलं तर त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर कसं येतं की त्याचं वजन वाढलेलं आहे, थोडासा नीरस आहे, कुठल्याही ऍक्टिव्हिटीमध्ये फार ऍक्टिव्हली स्पोर्टिव्हली पार्टिसिपेट करत नाही.
हम्म, हम्म.
म्हणजेच PCO मध्ये अचानक वजन वाढणं, त्याबरोबरीनं त्याचा उत्साह कुठेतरी कमी असतो. बरं, या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्याच्या त्या मुलीच्या मासिक पाळीवरती व्हायला चालू होतो. मासिक पाळीमध्ये त्याच्यामध्ये अनियमितता येणं, कमी अंगावरचं जाणं ही बेसिक सुरुवातीची लक्षणं आहेत. आता काही काही वेळेला जर या लक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर मग मात्र स्किनवरती खूप वेळेला टॅनिंग किंवा मग आपण असं म्हणूयात ब्लॅक स्पॉट्स यायला चालू होतात. तर हे लक्षण आहे इन्सुलिन रेझिस्टन्सचं. खरं विचाराल तर PCO ही कंडिशन जवळपास साठ ते सत्तर टक्के मुलींमध्ये असते. म्हणजे वयाच्या बारा तेरा वर्षापर्यंत ऑलमोस्ट सगळ्या मुलींना PCO असतो.